राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि Priyankas khandeshi kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तर मंडळी, आज मी बनवणार आहे मस्त कुकरमध्ये झटपट असा होणारा chicken pulao. अगदी कमी साहित्यात झटपट होणारा असा हा chicken pulao आहे. जास्त किचकट रेसिपी नाही, अगदी सुटसुटीत अशी ही रेसिपी आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण सरळ रेसिपी बघूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी एक कप बासमती तांदूळ घेतला आहे. ह्या वाटीने मोजला तर बरोबर तो एक कप भरतो. तुमच्याकडे वाटी असेल तर वाटी घ्या आणि कप असेल तर कपने घ्या. तर तांदूळ छान दोन एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता यामध्ये पाणी टाकून घेते आणि तांदूळ बुडतील इतपत पाणी टाकून घ्यायचं. आणि आता हे तांदूळ छान भिजण्यासाठी अर्धा तास ठेवून द्यायचे. त्यानंतर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं, छान एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. नंतर यामध्ये दोन चम्मच दही, माझा घरगुती लाल चटणी आणि गरम मसाला मिक्स एक चम्मच, त्यानंतर तीन चम्मच मी बिर्याणी मसाला टाकला आणि अर्धा चम्मच हळद टाकून घेतली. हे छान मिक्स करून घ्यायचं, मसाले पूर्ण त्याला लावून घ्यायचे. मीठ विसरली होती म्हणून थोडं मिस मीठ टाकून घेतलं आणि छान असं हे मिक्स करून घेते. तुमच्याकडे जर तसा मसाला नाही तर तुम्ही एक चम्मच गरम मसाला आणि एक चम्मच लाल चटणी टाकून घेऊ शकता. आता हे छान मॅरिनेट करून झालं आहे, तर याला मी झाकून अर्धा तास किंवा एक तास छान हे मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देते. तर आता मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं खोबरं घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये एक हिरवी मिरची, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर आठ दहा लसूण पाकळ्या, लसूण जास्त घ्यायचा त्याने चव छान येते. नंतर एक इंच अद्रक, अद्रकही थोडं जास्तच घ्यायचं, त्याने छान अशी चव येते. नंतर यामध्ये माझ्याजवळ कोथिंबीरच्या काड्या होत्या त्या घेतल्या, तुम्ही कोथिंबीरही घेऊ शकतात. मस्त बारीक असं मिक्सरला वाटून घेतलं, पाणी न घालता हे मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर आता इथे मी कुकर घेतला, कुकरमध्ये तीन मोठे चम्मच तेल टाकून घेतलं. इथे खडे मसाले घेतले, जिरं, लवंग, तमालपत्र, दालचिनी, चक्रीफूल आणि काळी मिरी. तर आता हे मसाले एक दोन मिनटं छान असं हे परतवून घ्यायचे. तर इथे मी हा पुलाव अडीच लोकांसाठी बनवते. अडीच लोकं म्हणजे मी, माझे मिस्टर आणि आमचा एक छोटा मुलगा. तर एक कप किंवा एक वाटी तांदळामध्ये अडीच लोकं सहज जेवतात. जर तुम्ही दोन कप किंवा दोन वाटी तांदूळ घेतला तर त्यामध्ये तीन मोठे माणसं सहज जेवतात. जर फक्त तुम्ही पुलाव देणार असेल तर सहज तीन माणसांचं जेवण होतं. तर इथे मी एक मस्त मोठा कांदा पातळ स्लाईसमध्ये कट करून घेतला. कांदा अगदी मस्त असं ब्राउनिश होतो तोपर्यंत छान परतवून घ्यायचा, म्हणजे कांदा असा मस्त कॅरमलाइज होतो आणि त्याची चव मग खाताना अगदी मस्त लागते. तर मस्त बघू शकता ब्राउनिश असा कांदा परतून झाला आहे. आता जे आपण वाटण करून घेतलं होतं ते वाटण यामध्ये मी टाकून घेते. तर तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल तर वाटण तुम्ही वाढवून घ्यायचं. तर मी तिथे एक कप दाखवले तांदूळ, तर तुम्ही जर दोन कप तांदूळ घेतले तर तीन लोकं अगदी हर हमखास यामध्ये पोटभर जेवतात. फक्त जर तुम्ही तो पुलाव देत असणार तर तीन जण त्यामध्ये हमखास जेवतात. तर मस्त मसाला परतवून घेतला. त्यानंतर मी इथे छोटासा टोमॅटो टाकून घेतला आणि टोमॅटोही छान एक दोन मिनटं परतवून घेते.
आणि एक कप तांदूळ घेतला तर अडीच लोकं सहज जेवतात, दोन मोठे आणि एक छोटा मुलगा असं छान जेवतात. तर आता जे मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आहे ते चिकन टाकून घेते आणि मस्त यामध्ये दोन तीन मिनटं हे चिकन त्या तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं. तर हे चिकन मी मस्त आता यामध्ये परतवून घेते. तर चिकन मस्त असं मी दोन तीन मिनटं यामध्ये परतवून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते घोळवून तेच पाणी यामध्ये टाकून घेतलं. अगदी अर्धाच ग्लास पाणी घेतलं मी, खूप जास्त पाणी टाकून घ्यायचं नाही. आता छान हे एकदा मिक्स करून घेतलं आणि आता याचं झाकण लावून मस्त एक शिट्टी फुल गॅसवर एक शिट्टी काढून घ्यायची किंवा मग अगदी कमी गॅसवर दहा पंधरा दहा मिनटं छान हे शिजवून घ्यायचं पूर्णपणे कमी गॅसवर किंवा मग हाय फ्लेमवर एक शिट्टी काढून घ्यायची. तर इथे मी हाय फ्लेमवर एक शिट्टी काढून घेतली, यातील पूर्णपणे वाफ काढून घेतली आणि आता कुकरचं झाकण उघडून घेते, बघते आता. तर एकदा छान हे असं मिक्स करून घ्यायचं. तर वास अगदी मस्त असं सुवास आला आहे. तर चिकन एटी पर्सेंट छान शिजलं आहे. तांदूळ टाकल्यावर ट्वेंटी पर्सेंट शिजून जाईल. तर जे मी धुवून मिसण्यासाठी तांदूळ ठेवले होते त्यातील पाणी गाळून घेतलं आणि ते तांदूळ टाकून घेतले. तर तांदूळ अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे, खूप जास्त मिक्स करायचं नाही, नाहीतर मग त्याचे तुकडे होतात, कारण तांदूळ पूर्णपणे नरम झाला आहे. तर मी हलक्या हाताने थोडंसं असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी गरम पाणी घेतलं आहे, तर मी वाटीने घेतलं होतं, तर मी ते इथं एक वाटी तांदूळ घेतला होता, तर मी दोन वाटी पाणी घेतले. जर कपने घेतलं तर मग कप घेऊ शकता, सारखंच माप आहे, हे कप आणि त्या वाटीचं एकसारखंच माप आहे. तर डबल पाणी घ्यायचं असतं, कारण त्यामध्ये चिकन पण असतं, चिकन पण शिजलं पाहिजे. तर मी दुसऱ्या वाटीचं जे पाणी होतं थोडंसं जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं त्याच भांड्यामध्ये टाकून ते टाकून घेतलं आणि बाकी पाणी टाकून घेतलं. तर एक वाटी तांदूळाला दोन वाटी मी पाणी टाकून घेतलं. तर थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि छान हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतली आणि एकदा छान हलक्या हाताने मिक्स करून घेते. तर मीठ बेताने घालायचं, कारण मॅरिनेट करतानाही मीठ टाकलं होतं. तर आता झाकण न लगेच लावून घ्यायचं नाही, छान याला एक दणदणीत उकळी येऊ द्यायची, मस्त याला उकळी काढून घ्यायची. तर बघू शकता छान अशी दणदणीत उकळी आली. आता मी हे कुकरचं झाकण लावून घेते आणि मस्त हाय फ्लेमवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या किंवा मग अगदी पूर्णपणे कमी गॅसवर पा पंधरा मिनटं होऊ द्यायचं. तर बघू शकतात मस्त असा chicken pulao तयार आहे. झटपट अगदी कुकरमध्ये तयार होणारा कमी साहित्यात असा हा chicken pulao मस्त एक एक दाणा त्याचा असा मोकळा झाला आहे, चवीला असा भन्नाट लागतो आणि झटपट असा होतो. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेच बघू शकाल. त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.